नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल Marathi vlogger dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि तनू आहे ना इतक्यात मला अजिबात सोडत नाही आहे, तर तिला मला आहे ना सोबतच घ्यावं लागत आहे कोणत्या पण काममध्ये. म्हणजे मला कोणते पण कामं करायचे असले ना तर ती आता माझ्यासोबतच आहे. तर मी काय केलं माहिती आहे काय, आज सकाळी आईच्या जवळ हिला दिलं, म्हटलं ही झोपणार पण कशाची, ही अजिबात झोपत नाही आहे. आणि आता पण आहे ना किती 15 मिनटं झाले फक्त मी तिला घेऊन झोपली होती. पाय बा जांभुळी देत आहे पण तरी झोपत नाही आहे. काय नाही झोपत आहे तू तनू? नाही झोपते, नाही झोपत आहे ती. तर चला तर मग फ्रेंड्स, मग आम्ही ना आज मस्तपैकी कचोऱ्या बनवणार आहोत, कारण की यांना आहे ना कचोऱ्या खाण्याची इच्छा होत आहे. तर कचोरीसाठी सर्वात अगोदर मी आहे ना मैदा भिजवून घेते, त्याच्यानंतर मग कचोरीचा जो मसाला आहे ना हा पण रेडी करून घेणार. तर डाळ तर मी आहे ना सकाळीच भिजू घालून दिली होती, तर बस आता ते तयार करायची आहे, म्हणजे कचोरीचा मसाला तयार करायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग आई मस्तपैकी कचोऱ्या बनवतील. ॲक्च्युली कसं आहे, मसाला वगैरे मला सर्व जमतो, पण ज्या हो बेटा हां, पण जे कचोरीचे जे पापडी आहे ना ते मला जमत, म्हणजे कचोऱ्या भरता येत नाही, कारण की मी जेव्हा पण कचोरी बनवते ना तेव्हा ते माझी कचोरी आहे ना फुटून जाते. त्याच्यामुळे मग आई कचोऱ्या बनवणार आहे, तर मी यांना सर्व तयार करून घेते, मैदा भिजून ठेवते. ओ हां, तर मी यांना मैदा भिजवून ठेवते, त्याच्यानंतर मग त्याचा मसाला पण तयार करून घेते. काय झालं आता तू झोपेतून उठली, जांभळी कशाला देते तू ना तर रडत आहे. ओके ठीक आहे, बरं चला मग आता मी चहा घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही कचोऱ्या बनवू. तनुचे पप्पा गेलेले आहेत मार्केटमध्ये भाजीपाला आणण्यासाठी. म्हणजे कसं आलू संपले माझे इथले, त्यानंतर कांदे संपले आणि यांना कचोऱ्या पाहिजे तर मग मैदा नाही आहे, तर मग आता मैदा, कोथिंबीर, हिरवी मिरची हे सर्व तिकडनं घेऊन येतील. त्यानंतर मग मी आहे ना मैदा वगैरे भिजवून ठेवणार आहोत. तर तिथपर्यंत आता तनूला मी इथे ठेवलं. हां तनू, हे तरी चांगली गोष्ट आहे की ताई किती शांत बसते, म्हणजे मी कोणते पण कामं करते ना तर ती बिचारी शांत बसलेली राहते. आणि आता पण ती आहे ना शांतच बसलेली आहे. है ना तनू? हो, काय झालं एवढं तर ते सोडतच नाही, अजिबात नाही सोडत आहे. म्हणजे कुठं जायचं असलं ना तर तिला सोबतच घ्यावं लागते. किचनमध्ये मला कोणतं पण काम करायचं असलं ना तर तनू माझ्यासोबतच असते. है ना तनू? तनू काय झालं, काय झालं तुला? ती आता शांत आहे, ती आत्ताच झोपेतून उठली, त्याच्यामुळे ती खूप शांत आहे आता. तर चला मग चहा घेते. वेणी वगैरे तर घालायचे बा, ते नंतर घालते, कारण की कसं आहे संध्याकाळी मग हातपाय तोंड वगैरे धुवाच लागतात, तर तेव्हाच मग वेणी पण घालून घेणार मी.
चला आता पप्पा आहेत तर आज आम्ही लवकर दोघंजण चहा घेऊ, कारण की आई झोपलेली आहे आणि हे मार्केटमध्ये गेले तर पप्पांना चहा घेण्याची इच्छा होती, तर म्हटलं चला मी पण थोडासा चहा घेऊन घेते, कारण की माझं डोकं खूप दुखत आहे. का रात्री तनिष्का मला वाटते का थांब ना बेटा, तर का रात्री ना तनिष्का माहीत आहे का 2:30 वाजता उठली, हां 2-2.30 वाजता उठली. त्याच्यानंतर हे पहा <laughs> झोप येते पण झोपत नाही. 2-2.30 वाजता उठली, त्यानंतर मग ती 4 वाजता झोपली. तर मला आहे ना तिला असं घेऊन बसावं लागलं, अशी बसत पण नव्हती ती, असं उभंच घे म्हणे फक्त. तर तिला मला 4 वाजेपर्यंत मी तिला खेळवलं, त्याच्यानंतर मग ती झोपली. तर मला इतकी झोप येत आहे आता, पण कसं आहे आता ते बनवावं लागते, सगळी तयारी करायची आहे. तर म्हणून मग मी यांना आता थोडंसं चहा घेऊन घेते, म्हणजे कसं आहे त्याने मग माझी झोप उडून जाणार. आणि यांना मी दूध पण सांगितलं, दूध आणि दही, कारण की दही घरी नाही आहे आता, कसं जास्त आम्ही आंबट खात नाही आणि दही असलं तर म्हणजे कसं उपास वगैरे असलं तेव्हाच आम्ही दही आणत आहोत, तसं मग दही कोणी खात नाही जास्त, म्हणून मग आम्ही आणलेलं नाही आहे. तर आता चहा करून घेऊ आम्ही, तर म्हणजे पप्पांचा आणि माझा चहा करून घेते मी. मग त्याच्यानंतर थोडंसंच दूध आहे चहापुरतं, तर यांना दूध पण सांगितलं, तर येताना मग हे दूध पण घेऊन येतील, है ना बेटा. आणि एवढ्यात ही खूपच आता त्रास देत आहे, म्हणजे सगळं दिवसभर, हो हो म्हणजे दिवसभर आहे ना चांगली राहते <laughs> आणि रात्रांना त्रास देते, है ना. खूप रडते रात्रांना, खूपच निरा की तिला असं घेऊन बसायचं. आता तर रोजच तशीच करत आहे 2-3 दिवसापासून. हो तर चला मग आता मी चहा घेते, मग हे आल्यानंतर सर्व कचोरींची तयारी करते. हा चल अगोदर इलाज घेऊन घेते मी, हा चल ये. चला तर मग आता इकडे आहे ना तनिष्काचे पप्पा पण आले होते, त्यांनी सर्व मार्केटमधून सर्व भाजीपाला आणला, म्हणजे जे जे पाहिजे होतं ते ते आणलं. त्याच्यासोबत त्यांनी ना 2 ब्रेडचे पॉकेट पण आणले, कारण की त्यांना ब्रेड आहे ना खूप आवडते चहासोबत, तर म्हणून मग त्यांनी ना 2 ब्रेडचे पॉकेट आणले. हिरवी मिरची आहे ना फिक्कीवाली आणली, कारण की तिखट तर माझी इथं होती, पण फिक्कीवाली पाहिजे होती चटणी बनवण्यासाठी. तर चला आता हे सर्व मी आहे ना काढून घेते आणि जे दूध आहे ना हे गरम करायला ठेवते. तर ते मला सांगत होते की बा कसं आहे हिरवी चटणी बनवशील, कारण की त्याच्यासाठी म्हणजे कसं आहे चटणी बनवण्यासाठी त्यांनी स्पेशल फिक्या हिरव्या मिरच्या आणल्या आणि कोथिंबीर भरपूर आणली यावेळेस. तर तनिष्का आहे ना खूप छान अशी माझ्याजवळ बसलेली होती आणि तनिष्काच्या पप्पांना माहितीच नव्हतं की बा मी यांना कॅमेरा ऑन केलेला आहे. तर इथे मला ते सांगत होते की बा एक काम कर मस्तपैकी आहे ना आता तू चिंचेची खटाई बनव आणि त्यानंतर मग दही वगैरे सर्व तयार करून घेशील. तर मग मी म्हटलं की बा आता कसं आहे मी तर चिंचा भिजू घातल्याच नाही. तर त्यांनी सांगितलं बरं ठीक आहे मग नंतर करशील. तर इथे मी त्यांना सांगून दिलं की बा अरे कॅमेरा ऑन आहे आणि तुम्ही यांना मदतच उभे आहे. मग त्यांच्या लक्षात आलं, मग त्यानं हटून गेले तिथनं. आणि इथे कसं आहे दूध एकाच पॉलिथिनमध्ये यांनी आणलं होतं ना, तर ते माझ्या ज्याने थोडंसं सांडलं पण होतं, कारण की हे आहेत ना प्रत्येक वेळेस आहेत ना 4 लिटर दूध आणत असतात आणि वेगळ्या वेगळ्या पॉलिथिनमध्ये पण यावेळेस आहे ना यांनी 3 लिटर दूध आणलं आणि ते पण एकाच पॉलिथिनमध्ये, त्याच्यामुळे आहे ना ती पॉलिथिनमधलं थोडंसं जे दूध आहे ना हे सांडलं. तर आता अगोदर ते पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग सर्व तयारी करून घेते. तर आता आई तर झोपलेली आहे, तर आई उठेपर्यंत मी आहे ना अगोदर काय करते, मैदा आहे ना हा भिजवून ठेवते, कारण की कसं आहे कचोऱ्या बनवण्यासाठी अर्ध्या तास अगोदरच आहे ना मैदा भिजवून ठेवावा लागतो आणि तो भिजून झाल्यानंतर मग मी आहे ना सर्व मसाला तयार करून घेणार. आणि इथे मला ते सांगत होते जेव्हा पण मी आहे ना तनिष्काला सोबत माझ्याजवळ घेतो तर तेव्हा आहे ना ती माझ्याजवळ खूप रडते आणि तुझ्याजवळ बघ बा कशी खेळत आहे किचनमध्ये असल्यावरही. आणि महत्त्वाचं म्हणजे की बा ती तुझ्याजवळ नसल्यावर म्हणजे कसं आहे आता मी तिला घेऊन तर कामं करू शकत नाही, म्हणून मग मी आहे ना तिला त्या पाळण्यामध्ये टाकून देत असते, म्हणजे पाळणा खुर्ची आहे तिची ती, तर त्याच्यामध्ये टाकून देत असते. तरी पण ती आहे ना माझ्याकडे बघू बघू छानपैकी खेळते. तर तिचे पप्पा तेच सांगत होते की बा मी घेतलं तर राहत नाही आणि तुझ्याजवळ बरोबर राहते. तर यांनी आहे ना आज बाजारामधून कांदे आणि आलू आणले. तर तसं तर आम्ही आहे ना सर्वात जास्त म्हणजे कांदे, आलू, लसण हे मंडीमधूनच आणत असतो 5-5 किलो, म्हणजे लसण 2 किलो आणतो, कांदे आणि आलूच फक्त 5-5 किलो आणत असतो. पण यावेळेस आहे ना यांचं आहे ना मंडीमध्ये जाणं झालंच नाही, त्याच्यामुळे यांनी मला सांगितलं की बा कसं आहे बाजारापेक्षा आपल्याला मंडीमधूनच आहे ना कांदे आणि आलू आणायला परवडते, कारण की आहे ना आलू यांनी बाजारामधून आणले ना ते 30 की 35 रुपये किलो होते आणि कांदे आहेत ना हे 50 रुपये किलो होते. तर म्हणून मग यांनी सांगितलं की बा आता जेवढे आणले ना तेवढे तुम्ही यूज करून घ्या, त्याच्यानंतर मग मी मंडीमधूनच आहे ना कांदे आणि आलू भरपूर घेऊन येणार. तर मैदा आहे ना हा मी अर्ध्या तास अगोदर भिजवून घेतला होता, तर हा आता छानपैकी मुरलेला आहे आणि मसाला पण तयार करून घेतला होता. तर इकडे आता आई आहे ना कचोऱ्या बनवण्यासाठी सुरुवात केलेली आहे आईंनी आणि इकडे मी मसाला बनवला. तर म्हणजे कसं आहे जसा आई मसाला बनवते ना कचोरीचा, मी तसाच बनवण्याचा प्रयत्न केला. आता काय माहिती कसा झालेला आहे मसाला.
चला आता आमची तनिष्का उठलेली आहे झोपेतून आणि इकडे पहा बा आजी काय करताय?
तनिष्कासाठी कचोरी.
हा,
तनिष्कासाठी कचोरी.
तनिष्कासाठी कचोरी? तनिष्का खाते का?
हा मग.
हो आजी म्हणा मी तर फक्त दूधच पितो.
तनिष्का कचोरी खाते आज, है ना तनिष्का?
हा हा, तनिष्काची आई खाणार आणि मग तिच्या मार्फत ती हिला मिळणार दुधातून.
तनिष्काची हा दुधातून.
हा
तनिष्का कचोरी.
मस्त. हो आजी कचोरी बनवत आहे. ए आजी कचोरी बनवत आहे, मस्त मस्त. हो
तनिष्का खाणार आहे मग, है ना तनू?
आजीला विचार बरं, आजी कशी बनवतात म्हणा कचोरी, मला पण शिकव.
मोठी झाल्यावर.
आज आम्हाला खूप भूक लागली होती, तर आम्ही कालच प्लॅनिंग करून ठेवलं होतं म्हणून तसं की आज कचोऱ्या बनवायच्या. भूक लागलेली आहे तर आज कचोऱ्या बनवत आहे आई.
दीपालीने सगळं रेडी करून ठेवलं होतं आणि आता हे तिला भरणं वगैरे जमत नाही बरोबर, त्यामुळे मग आता हे आई करत आहे.
इकडे चटण्या पण झालेल्या आहे.
इकडे मस्त आईने ग्रीन चटणी आणि इथं खटाई पण बनवलेली आहे. हे पण घरी घरगुतीच आहे. हो, मग आता कचोरी खाणार आपण. आ हो, पाहत कशी मस्त.
इकडे <laughs> तिला दिसून राहिली. तू दिसून राहिली का माय?
हा, ते म्हणजे माझ्यासाठी कोण आहे हे आतमध्ये?
<laughs>
हा, कोण आहे हे? हे पण तनिष्काच आहे. हो, चला आजी, आजीला पण, आजी माझ्यासाठी पण कचोरी ठेवशील? हो, माझ्यासाठी कचोरी ठेवशील?
खाऊन घे जा, खाऊन घे जा, खाऊन घे जा.
मला पण शिकवजो म्हणा, मी थोडीशी मोठी झाली की. हा, मग मी पण कचोरी बनवणार, समोसे बनवणार.
तनिष्काला शिकवणार आहे.
हो, तनिष्का सगळे शिकणार मग.
तनिष्का
हो
पाहिजे कशी. तनू
तनू, हो, आम्ही मस्त मग कचोरी खाणार आहोत थोड्या वेळाने. हो, चल मग बाय कर, बाय. चला बाय म्हणा. आम्ही आता कचोरी खातो आणि नंतर मग भेटतो.
बारीक शेव आणले काय?
हो, बारीक शेव पण आणलेले आहेत. चला भेटू म्हणा थोड्या वेळानंतर. आता दीपाली मॅडमचे पण आगमन झालेले आहे किचनमध्ये.
हो का?
हां, कांदा कापण्यासाठी.
कांदा नाही कापला. काल मी काय कांदा कापायला
नाही नाही, तू रेडी करून ठेवलं का नाही?
पण तुम्ही मसाल्याला खाऊन पाहिला ना कसं जमला, म्हणजे आई जसे बनवते तसं जमला का? हो केलं.
हो, काय झालं तुला?
काय तुम्ही खाऊन पाहिला का थोडंसं
का तू चिल्लावत आहे?
चांगला दिसतो,
हो, असं
दिस
चांगला दिसतो.
तू, हो, तुला कचोरी खायची आहे? हा, कचोरी खातो तू?
थोडं
हो, हे झाली आपली कचोरी रेडी.
बारीक पाहिजे ना त्याच्या संग कांदा.
कचोरी रेडी झालेली आहे. इकडे आणखीन कचोऱ्या बनत आहे. हो, इकडे सगळं रेडी आहे.
नाही घ्यावं तिला थोडा वेळ.
हो,
कांदा कट करेपर्यंत घ्या तिला.
बरं, हो हो, बरं म्हणा. हो आई म्हणा, तू खाऊन घे कचोरी, मग नंतर मी खाणार.
मग
हो, हा,
आणखीन पाहिजे
हो, हा, चला.
चला मग तुम्ही रेडी करा हा.
आईला म्हटलं मी थोडंसं हे खाऊन पहा. आई म्हणते दिसायला चांगलं दिसतं. मसाला खाऊन पहा म्हटलं, आई म्हणते दिसायला चांगला दिसून राहिला. हा थांब 2 मिनिटं घे. यार काय लावलं पोरीनं. चल या
<laughs>
घे. हा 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 पण आजी मस्त कचरा बनवत आहे. ते उठली कशी? एवढ्या लवकर उठली कशी?
तू वरती गेली आणि ते उठली,
हां.
तुझ्या पायाचा आवाज आला.
मग तिला मी किचनमध्ये घेऊन आलो. आजी कशी कचोरी बनवते हे दाखवलं.
यावेळेस मोठे मोठे आहे.
हां.
यावेळेस मोठ्या मोठ्या कचोऱ्या आहे, छोटे छोटे नाही. हॉटेल सारख्या. पप्पा शेगाव कचोरी नाही.
शेगाव कचोरी.
शेगाव कचोरी वेगळी.
आकोट कचोरी आहे.
अकोट कचोरी नाही, बालपुरी कचोरी.
पप्पा दोनच
हो.
फक्त कांदा कट कर.
हा.
काय
येणं ये बिचारी.
आता आप्पाजी कडे दिली गेली तू.
हो हो
हा, आप्पाजी पाशी गेली. हा, हो हो.
हो,
हो
हो, हो, हे
हो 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 हो
<laughs>
काय सर्वच जसं कळते तुला काय बोलायला लागतं आपल्याला.
वा वा,
मग आईसोबत मस्तच बोलते.
हुशार हुशार व्यक्तीची पोरगी आहे ना.
हो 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 हो.
मग काय पाहायला लागते.
<laughs>
कचोरी काय फुगून आली त्या त्या पहिले पहिल्या फुगल्या आणि चिमल्या कोण आहे?
हुशार म्हणजे नात आहे.
पैसेच फुगले ना पहिले ते.
त्याच फुगत असते त्या, मग त्या थंड होते.
हम्म.
पण ती एखादी राहते चपटी.
हो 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 हो.
खाऊन पाय मसाला थोडासा.
मसाला मस्त गरमागरम कचोरी रेडी झालेली आहे. गरमागरम आहे आणि कुरकुरीत झालेले आहेत.
सुगंध तर मस्त येऊन राहिला. आई एवढं ताटभर खाणार का?
खाणार जाऊ.
काय काय?
तू खाणार आहे का एवढं?
तू खाणार ना माझ्यासोबत?
15 रुपयाची एक आहे.
चला,
15 रुपयाची एक आहे म्हणून.
15 रुपयाची एक आहे. तुम्हाला माहित नसेल तर ऐकून घ्या.
हा मग हा
खायच्या पहिलेच रेट सांगून दिले.
हे पा बनवणार आहे कॅशियर ही आहे बरं, हिच्याजवळ पैसे देऊन देतो.
हा, आमच्या बाळापाशी पैसे जमा करायला लागते.
मग कॅशियर आहे ती आमच्या घरचे.
हा,
हो हो
चला मग.
हा हा हा, माझ्याच पैसे जमा करायला लागतं म्हणजे.
तनिष्का हाव हाव म्हणून राहिली.
हा हा, तू थोडा लेट करून पोहोचला.
मी हातवर तिनं हातवर केलं ना. हा हा
हा हा, चला मग आता.
तनिष्का हो हो म्हणून राहिली.
हा, चला हे मी आणते, बाकीचं तुम्ही घेऊन घ्या सोबत.
हा,
पर्सन का?
नाही नाही, चला मस्त गरमागरम कचोऱ्या.
हा ठीक आहे. चला आता तनिष्काच्या पप्पांना इतकी भूक लागली, त्यांनी सर्व ताटच घेऊन घेतलं कचोऱ्यांचं. <laughs> गरमागरम कचोरी.
पप्पाला दे ना, पप्पा म्हणा खा.
पप्पा की नंतर खाणार आहे? आई नंतर म्हणतात पप्पा. आहा,
मग गरम थोडीच पाहिजे.
मग एखादी कोण पाहिजे ना, थांब ना.
यम्मी यम्मी कचोरी. सर्व चटणी वगैरे रेडी आहे. तू खाते का पिल्लू? तू खाते?
एखादी घे ना त्याच्या ह्याच्यात प्लेट देऊ का प्लेट?
बरं, छोटी प्लेट आहे ना.
आम्ही दही विसरलोच होतो, फ्रीजमध्येच दही राहिलं, आता बनवून आणलं.
हम्म
याच्यावर टाकू ना मग.
हम्म, वा वा वा,
तयारी करून देऊ का सर्व असं?
झाले दादा, आहे सरळ टाकलं मी त्याच्यात, फक्त दही राहिलं होतं आणि शेव राहिलं ते.
बरं बरं, थांबा आता आम्ही इथे उभं आहो.
हम्म,
कशा झाल्या ते सांगा. आई आई पण उभी आहे, मी पण उभी आहे.
मस्त.
टेस्टी झाल्या काय सांगा आम्हाला, कशा झाल्या?
हां,
शेगाव सारख्या झाल्या की अकोट सारख्या झाल्या?
हम्म
आपण काय करायला?
<laughs> आकोट सारख्या
हा.
हम्म,
मस्त.
मस्त झाले,
चला जमल्या जमल्या.
बरे हुशार झाले.
अरे हुशार झाले. बरं, आमची तनिष्का पण पाहते तिच्या पप्पांना खाताना.
तनिष्का वेगळंच पाहून राहिली रे.
<laughs> ती म्हणते पप्पा तुम्ही एवढं खाता, मला एक घास पण देत ना तुम्ही.
म्हणजे
कावरे हो भिडले म्हणते तुम्ही.
<laughs>
मला विचारून नाही आले.
हा, मला विचारून नाही आले.
हो ना,
मी मी उलशी असल्यावर मी तुमच्या तोंडाच्या इकडे पोहून राहिले, तुम्ही खाऊन आले मस्त.
हो ना, दोघांच्या मधात बसलेली आहे बिचारी, पाहून राहिली.
मला फक्त दूध पाजून देता म्हणे तुम्ही.
मग नाही तर तुमच्याकडेच पाहून राहिली, पाहून घ्या.
2 महिने बाळा, 2 महिने.
मग 2 महिने झाल्यानंतर तुझे पप्पा तुला तिकडच खाऊ घालतात.
बस सगळं चालू करून द्यायचं आपलं, एक एक करून.
चला खा मग. फॅन लावू का? गरमी नाही राहिली तुम्हाला?
हम्म.
हो. मग फ्रेंड्स आता कचोऱ्या खाऊन झालेले आहे. मी आलेली आहे माझ्या रूममध्ये तयारी करण्यासाठी, कारण की आई आहे ना बाहेर गेल्या होत्या, तर हिला सांभाळणारा कोणीच नव्हतं आणि हिचे पप्पा रूममध्ये होते, म्हणून मग मी आता तिला पण रूममध्ये घेऊन आली. तर आता दोघे बापलेकीच्या मस्त मस्त्या सुरू आहे, है ना?
<laughs>
हां होऊन घ्या.
ते कशी करून आली माहिती आहे काय?
हां,
अशी अशी
तुमच्या गालावर. अच्छा, मग तिला ते शेविंग रुजत आहे वाटतं.
तिची पप्पी घेतली की नाही मग लढते ते, तिला दाढी रुतते तो.
हां, पानं कशी करत आहे?
अरे बापले, अरे बाप, माझा कॉलर पकडलं तू तर.
कलर नाही पकडलं म्हणे पप्पा, मी बटन पकडलं तुमचं.
अयो, हा, भीती वाटते रे, पडायची भीती वाटते.
इकडनं बघू आपण हं. काय करताय?
ओ हा, ओ असं, हा, अरे बापले, असं काय? हा हा हा, अरे बापरे, ओ अरे बाप,
खाली काय होते अशी जर ही खाली जर यांच्यासोबत राहिला तर मला किती चांगलं वाटेल, पण खाली आहे ना ही अजिबात यांच्याजवळ जात नाही.
हा हा, हा.
आणि रूम मध्ये बघा
खाली ऑप्शन आहे तिच्यापाशी.
<laughs> ऑप्शन आहेत, बरोबर आहे. आई आहेत, पप्पा आहेत, त्याच्यामुळे मग यांच्याजवळ ती जास्त जातच नाही. आणि रूम मध्ये आता हेच आहेत फक्त, त्याच्यामुळे मग यांच्याकडेच राहत.
हो हो, असं असं बाबा, हो, तू छानी मुलगी आहेस.
बघा.
हो, अरे बापले, हो टकलू काय?
टकलू. चला मग मी आता तयारी करते, त्याच्यानंतर मग खाली जाते.
हो हो, हा,
तर त्यानंतर मग दिवे वगैरे लावून घेणार. दोघांचे चालू आहेत गप्पा.
हो,
हे विकचे डब्बे वर आहे का मी खालीच बघून राहते?
खाली
हो का, इथे आहे विक्सचे डब्बे. तर मला त्या दिवशी खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की बा तनिष्काला तुम्ही यांना इंजेक्शन देऊन आणले तर तुम्ही म्हणजे कसं आहे विक्स न लावता तुम्ही बर्फाने शेका, म्हणजे बर्फाने काय होणार की बा तिथं गाठ येणार नाही आहे. तर मी आहे ना आल्याबरोबर तिला बर्फाने शेकणार होती, म्हणजे जिथे इंजेक्शन दिलं तिथे. पण काय झालं, पाऊस खूप होता आणि तिला थंड आहे ना अजिबात सहन होत नाही, म्हणून मग आल्याबरोबर मी आहे ना तिला विक्स लावली. विक्सने काय होतं की गाठ येत नाही लवकर. बर्फाने तरी म्हणजे कसं आहे त्रास होतो, पण विक्स लावल्यानंतर तिला अजिबात त्रास होत नाही आणि गाठ पण येत नाही. कारण की हा माझा अनुभव आहे आणि हे मला माझ्या ताईने सांगितलं, तिने पण असंच केलं होतं. तिला कोणत्या तरी डॉक्टरांनी सांगितलं होतं की बा कसं आहे आता कोणाची तर फ्रीज नसतो तर बर्फ कुठून आणणार, तर त्याच्यामुळे जर तुमच्या घरी विक्स असली तर तुम्ही घरी गेल्याबरोबर बाळाच्या पायाला आणि हाताला विक्स लावा, ज्याच्यामुळे गाठ येणार नाही. तर म्हणून मग आहे ना माझ्या ताईने पण तिच्या मुलांना तसंच लावलं होतं. तर जसं बा तू तिला इंजेक्शन देशील ना तेव्हाच्या तेव्हा मग तिला तू पायाला विक्स लाव, त्यांनी काय होणार की बा घरी येईपर्यंत तिच्या पायाला गाठ होणार नाही आहे आणि घरी आल्यानंतर लागलं तर मग तू बर्फाने शेकशील. पण कसं आहे ती जिथपर्यंत झोपत नाही तिथपर्यंत ती शेकू देत नाही. म्हणून मग आम्ही काय केलं होतं माहिती आहे का की अगोदर तिला झोपू दिलं होतं, त्याच्यानंतर मग मी तिची जी गाठ आहे ना ती बर्फाने शेकली होती. पण कसं आहे माझा अनुभव असा आहे की बा जेव्हा पण मी आहे ना लवकरही विक्स लावते ना तेव्हा तिच्या पायाला अजिबात गाठ येत नाही. मी बर्फ लावू ना लावू त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण हा माझा अनुभव आहे, जेव्हा पण मी विक्स लावते ना तेव्हा अजिबात तिच्या पायाला गाठ येत नाही. आणि कसं आहे 3 महिन्यापासून मी तिला इंजेक्शन देत आहे, तर मी सर्वात अगोदर आहे ना तिच्या पायाला हाताला ना विक्स लावत आहे आणि या पण महिन्याला मी तसंच केलं होतं. तर नशीब की बा या महिन्याला कसे तिला 2 इंजेक्शन होते आणि आणखीन मला वाटतं का 3 असं काहीतरी त्यांनी दिला होता, ड्रॉप वगैरे दिला होता. त्यांनी सांगितलं बा 3 इंजेक्शन आहे. ते मी शॉकमध्ये होते की बा 3 इंजेक्शन ही घेणार कशी. मग नंतर माहिती पडलं की नाही बा एक ड्रॉप आहे आणि 2 पायामध्ये 2 इंजेक्शन आहेत. तर मी यांना तिथे विचारलं होतं की बा आणखीन किती महिन्यापर्यंत असे तिला इंजेक्शन द्यावं लागतील. तर डॉक्टरांनी सांगितलं कसं हे आता कसं ही आता म्हणजे 4 महिन्याची कंप्लीट झाली, तर आता डायरेक्ट हिला 9व्या महिने आपल्याला इंजेक्शन द्यायचे आहे. तर आता 3-4 महिन्यापर्यंत तिला इंजेक्शन द्यायची अजिबात गरज नाही आहे. तर तेवढं तरी आधार <laughs> नाही तर कसं खूप टेन्शन येते, कारण मुलं खूप चिडचिड करतात. बापरे, मी कसं माझ्या ताईचे मुलं होते तर ते कसं आहे माहिती आहे का, ते रडतात, पण ते त्रास आपण त्यांचा म्हणजे हे नाही करू शकत किंवा कसं आपले मुलं झाल्यानंतरच आपल्याला कळते किंवा त्रास काय असतो मुलांचा. तर तेव्हा मला काही इतकं कळत नव्हतं की बा चला इंजेक्शन देऊन आणलं, त्याला झोपवा, माझं कसं आहे तापीचा ड्रॉप वगैरे द्या. तर हा माझा अनुभव होता. पण जेव्हा पण तनिष्का झाली ना आणि तिला जेव्हा पण आम्ही इंजेक्शन देऊन आणतो तेव्हा तर मग माझी हालत पाहण्यासारखीच असते. आणि नेहमी तिचे पप्पाच तिला इंजेक्शन देण्याच्या वेळेस पकडतात, कारण की मी तिला सांभाळू शकत नाही, ती खूप रडते. मग आवड घेते आणि मग तिथून हॉस्पिटलमधून तिथपर्यंत ती माझ्या जवळ असते आणि आल्याबरोबर मग मी तिला विक्स लावते आणि ड्रॉप देते तापीचा आणि मग त्याच्यानंतर ती शांत झोपते. जशी त्या दिवशी झोपली होती ना तशीच मग ती शांत झोपते, म्हणजे एक पूर्ण दिवस घेते ते झोपायचा. त्याच्यानंतर मग सर्व छान होते. आता बघा शांत झोपलेली आहे, काय झोपलेली आहे म्हणत मी पण शांत खेळत आहे मस्त. अहो तानू, हो हो,
तिकडे आई काय म्हणते, आई काय म्हणते,
आई काय म्हणणार आहे, ती आता तिच्या पप्पासोबत खेळत आहे, ते तुमच्यासोबत खेळत ते तुमच्याकडेच बघून राहील.
ते तिकडे पण तिकडे. हो हा, पोट नरम नरम वाटत आहे नाही, गादीपेक्षा नरम आहे. हो
गादीपेक्षा नरम आहे.
हो हो.
तानू, आणि आमच्या घरचे टॉवेल बघा कुठं लटकत आहे. <laughs> खिडकीच्या वर टाकला का तुम्ही?
हा, आता ते स्टँड जे आहे कपड्याचं ते पूर्ण भरलेलं आहे कपड्यांनी, मग आता जागाच नव्हती.
अरे वाटलं. हा ते पूर्ण भरलेलं आहे ते कपड्यांनी. म्हणून मग यांनी इथं टाकलं खिडकीच्या वर.
हो, माझी जागा पा कुठे आली माझ्या टॉवेलची.
हा, आमचे सर्व कपडे दोरीवर आणि स्टँडवर आम्ही वाळू घातले, कारण की बाहेर पाऊसच सुरू होता 2-3 दिवसापासून, तर कपडे अजिबात सोकले नाहीत.
हो हा हो.
हो खेळा आता तुम्ही, मी तयारी करते, त्यानंतर मग आपण खाली जाऊ.